मित्रांनो, सावध राहा, तुम्ही घाबरू नका. असे स्टंट मिळवले असे अनेक लफंगे तयार होतात आणि त्यासाठी तुम्ही घाबरू नका. सुरक्षा रक्षकांनो, कामगारांनो, एक व्हा. सर्वांना अशा प्रवृत्तींना धडा शिकवण्यासाठी तुम्ही आम्हाला. आम्ही जनतेचे मित्र, कामगाराचे मित्र, सुरक्षा रक्षकाचे मित्र. मित्रांनो, आज तुमच्यासमोर एक नवीन घटना मी सांगत आहे. दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पनवेल महापालिकेमध्ये सुरक्ष रायगड सुरक्षा रक्षक मंडळामार्फत काम करणारे सुरक्षा रक्षक दुसऱ्या पाळीला कार्यरत होते. त्या एक कार्यरत असताना त्यांचा नऊ वर्षाचा मुलगा त्यांना भेटण्यास आला होता. त्यावेळी एक अचानक भटक्या कुत्र्याने त्या लहान मुलाला चावा घेतला. तो श्वान चावत असताना त्याला सुरक्षा रक्षणाने पुरविलेल्या काठीने त्याने त्या कुत्र्याला हकललं आणि हकलताना एखादी काठी लागली असेल ते अमान्य करता येत नाही. परंतु चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी एका माथेफिरू प्राणीमित्र म्हणून समजणाऱ्या एका मित्राने तीस चाळीस लोकांना घेऊन येऊन त्या सुरक्षा रक्षकावर अमानुष छळ करण्यात आला. त्याला उठाबशा करायला लागल्या आणि त्याला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. मित्रांनो, आम्ही पण एक माणूस पण एक प्राणी आहे, तो बोलका प्राणी आहे. कुत्रा पण प्राणी आहे, तो मूक प्राणी आहे. कुत्र्याला कुत्र्याची भाषा समजते, पण ती भाषा माणसाला समजत नाही. तर अशा परिस्थितीत ह्या माणसाने त्या सुरक्षा रक्षकांचा रक्षावरती हल्ला करून किंवा त्याला जीवे मारण्याची धमकी देऊन एक प्रकारे देशद्रोहाचं कृत्य केलेलं आहे. महापालिका ही स्वायत्त संस्था असून त्यावर हल्ला म्हणजे हा देशावरच हल्ला असं आपण समजायला हरकत नाही. आम्ही पण प्राणीमित्र आहोत, आम्ही पण मा माणसावर प्रेम करतो, प्राण्यावर प्रेम करतो, सर्वावर प्रेम करतो. जर आम्ही प्राणीमित्र सर्वच आहोत, मग तुम्ही एक विशेष तुम्हाला प्रसिद्धी मिळवण्याच्या स्टंटसाठी तुम्ही केलेला हा प्रयोग आहे. ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंचवीस साली पूर आले, अनेक प्राणी वाहून गेले, मेले गेले, त्यावेळी आपण प्राणीमित्र कुठं मेलो होतो? तर जो स्वतः प्रा प्राणीमित्र म्हणून हे करतो आणि प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळी तुमची प्राणीमित्रत्व कुठं गेले होते? गाडीच्या बैलगाडीला बैल बांधलेले असतात, त्या बैलगाडी बैलगाडी हाकताना त्या बैलांना चापका मारली जातात, त्यावेळी प्राणीमित्रत्व कुठं असते? घोड्या घोड्याच्या घोड्या गाडीवरती घोडा चालवताना त्या घोड्याला चापका मारली जातात, त्यावेळी प्राणीमित्रत्व कुठं असते तुमची? मित्रांनो, प्राण्यावर आम्ही पण प्रेम करतो, तुम्ही पण सर्वच प्रेम प्रेम करतात. जर एवढंच प्राण्यावर तुमच्यावर प्रेम असेल तर आज एवढी मोठी जंगलं तोडली जातात, त्या जंगलात राहणाऱ्या प्राण्यांचा आश्रय तोडला जातोय, त्यावेळी तुमचं प्राणी मित्रत्व कुठं असते?
तर तुम्ही हे प्रसिद्धी मिळवण्याचा स्टंट आहे, हा एक मुळातच चुकीचा आहे. सर्वच मा-, मा-, माणसं एकमेकावर प्रेम करतात, प्राण्यावर प्रेम करतात, सृष्टीवर कर-, प्रेम करतात, निसर्गावर प्रेम करतात, नदीवर प्रेम करतात, सर्वावर प्रेम करतात. पण हा द्वेषभाव स्वतःचा स्टंट मिळवण्यासाठी एखाद्या सुरक्षा रक्षकावरती महापालिकेमध्ये काम करून येऊन त्यांच्या गेटवर येऊन त्यांना उठाबशी करून जीव मारण्याची धमकी देणे म्हणजे हा प्रसिद्धी मिळवण्याचा स्टंट आहे. ह्याला कुठेतरी आळा घालायला पाहिजे. आणि हे कृत्य म्हणजे एक द्रोह, देशद्रोहाचंच कृत्य आहे हे असं आम्ही मानतो आणि ह्याला सजा व्हायला पाहिजे. जर तुम्हाला तर त्या गार्डविषयी, सुरक्षा रक्षकाविषयी काही तक्रार करायची असेल त्याला एक सरकारने नेमलेली स-, व्यवस्था आहे, त्या व्यवस्थेला तुम्ही तक्रार करून तुम्ही न्याय मिळ-, मिळवू शकला असतात. काय सत्य आहे आणि असत्य काय आहे? तुम्हाला कायदा आणि सुव्यवस्था ढासळण्याचा, कायदा हातात घेण्याचा अधिकार कोणी दिलेला आहे आणि त्या, यासाठी सखोल चौकशी करण्यासाठी, करण्यासाठी आम्ही शासनाकडे आणि मानव अधिकाराकडे विचारणा करणार आहे आणि धाव घेणार आहे आणि याची तक्रार आम्ही तिथं करणार आहे. मित्रांनो, सावध राहा, तुम्ही घाबरू नका. असे स्टंट मिळवले असे अनेक लफंगे तयार होतात आणि त्यासाठी तुम्ही घाबरू नका. सुरक्षा रक्षकांनो, कामगारांनो, एक व्हा. सर्वांना अशा प्रवृत्तींना धडा शिकवण्यासाठी तुम्ही आम्हाला साथ द्या. आजपर्यंत त्या सुरक्षा रक्षकावर झालेला मानसिक छळ त्याला अजून सहन होत नाही. तो वारंवार आमच्याकडे येतो, सांगतो आम्ही मी कसा जगू क्या मरू. कारण की, अ, अशा, अ, अशा प्रकारची जी यातना त्याला भोगावे लागतात, तरी आम्ही त्यांना आश्वासन दिलं, तू मित्रा तू घाबरू नकोस, तुझं काम तू व्यवस्थित कर. जर अशा प्रकारचे तुला कुठलीही तक्रार झा-, झाली असेल तर आमच्याकडे ये. आम्ही प्राणीमित्र आहेत, मा-, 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 मानवी मित्र आहेत, निसर्गप्रेमी आहोत, सृष्टीप्रेमी आहोत, आम्ही सर्वांवर प्रेम करणारे आहे. महाराष्ट्रातले मरा-, मराठी माणसं, मराठ्यांनो जागे व्हा आणि तुम्ही सर एकत्र येऊन अशा स्टंटबाजी करणाऱ्या लोकांशी आपण सामना करायला हवा. आम्हाला समजलंय तो हे करणारा, कृत्य करणारा जो नेता आहे तो विजय रंगारे आणि त्याचे साथीदार जे मॉब लिंचिंगचा प्रयोग केलेला आहे, त्याच्यासाठी आम्हाला ज्या ज्या ठिकाणी जावं लागेल त्या त्या ठिकाणी जाऊन आम्ही त्याची दाद मागू आणि न्याय मिळवण्याचा प्रयत्न करू.